राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज पुन्हा ईडी चौकशी होतीये. रोहित पवार मुंबईतल्या ईडी ऑफिसमध्ये दाखल झालेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी कुंती पवारही होत्या. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार या आधी 24 जानेवारीला त्यांची 12 तास ईडीनं चौकशी केली होती. ईडी चौकशी विरोधात शरद पवार गट आक्रमक आहे. ईडीच्या कारवाईचा निषेध करण्यासाठी आजही शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तर दुसरीकडे ईडी विरोधात कार्यकर्त्यांकडून शासकीय कार्यालयांबाहेर घंटानाद करत निषेध आंदोलन सुरू आहे.
चौकशीला गेलेले आहेत.
दादा देतील उत्तर नंतर संध्याकाळी. Thank you.
नाही, पर काय एकंदरीत ज्या पद्धतीने ह्या सगळ्या चौकशी होत्या गेल्या वेळेस पण,
मी एक फॅमिली मेंबर म्हणून सपोर्ट करायला आली आहे. बाकीचे तुमचे प्रश्न दादा देतील. Thank you.
पर ज्या पद्धतीने काल एक क्लोजर रिपोर्ट देखील आहे तो दाखल केलेला आहे.
नाही, मी त्याच्याबद्दल बोलू नाही शकत, पण दादा.